नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आहे शेवटचा श्रावण सोमवार. आज संध्याकाळी फक्त एकवीस वेळेस तुम्ही हा मंत्र बोला. तुमच्या मनात ज्याही इच्छा असतील, जेही तुम्हाला हवं असेल, ज्याही अडचणी, दुःख, दरिद्री, गरिबी घरात किंवा तुमच्या जीवनात सुरू असेल, ते सर्व काही या मंत्र जपाने दूर होईल. हा मंत्र महादेवाचा, शिवशंकर भोलेनाथाचा मंत्र आहे आणि या मंत्राचा जप ज्याही घरात नित्यनियमाने, विश्वासाने आणि मनोभावाने केला जातो त्या घरात महादेव कोणतीही गोष्टाची कमी ठेवत नाही. सर्व तिथे भरभरून मिळते. सुख असू द्या, समृद्धी असू द्या, शांतता असू द्या किंवा मग आरोग्य असू द्या. तर आज तर शेवटचा श्रावण सोमवार आहे आणि मग आजचा दिवस पूर्ण एक वर्षानंतरच येणार आहे, कारण यानंतर श्रावण सोमवार नसणार आहे. म्हणून हा श्रावण सोमवार महादेवाच्या पूजेचा आहे, म्हणून चुकवू नका, विसरू नका. महादेवाच्या मंदिरात जमत असेल तर जाऊन तिथे दर्शन घ्या. आजची शिवामूठ आहे जवसची, तर जवस एक मूठ शिवलिंगवर नक्की वाहा, बेलपत्र वाहा, सफेद रंगाची फुलं वाहा, पंचामृत वाहा, महादेवाचे अभिषेक करा आणि घरी राहून किंवा महादेवाच्या मंदिरात जाऊन या मंत्राचा जप फक्त एकवीस वेळेस करा आणि जमलं तर एक माळ केला तर अतिउत्तम. मंत्रजपाचा आधी किंवा मंत्रजप झाल्यानंतर तुमची इच्छा, तुमची मनोकामना, तुमची प्रार्थना बोलायला अजिबात विसरू नका. हा मंत्रजप महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही करू शकतात. हा मंत्रजप आहे ओम नमो भगवते रुद्राय नमः, ओम नमो भगवते रुद्राय नमः. या मंत्राचा जप फक्त एकवीस वेळेस करा. जमत असेल तर एक माळ केला तर अतिउत्तम. नक्की करा, विश्वासाने करा, मनोभावाने करा, हळूवार करा, कोणतीही घाई न करता. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.